प्रदर Leucorrhea. वयात येताना पाळीपूर्वी कामवासना झाल्यास अशक्तपणा, मलावरोध, अतिश्रम, अपचन, अतिसंभोग, गर्भपात, कदंडभक्षण वगैरेमुळे विटाळ दूषित होऊन त्याचा पांढरा, पिवळा, तांबडा स्त्राव सुरू होतो. यालाच प्रदर किंवा धुपणे असे म्हणतात. याचे दोन प्रकार आहेत, श्वेतप्रदर व रक्तप्रदर. श्वेतप्रदर पाळीचे वेळी किंवा अधूनमधून थोडा किंवा जास्त पांढरा किंवा पिवळा स्त्राव योनीमधून पाझरतो. कपड्यांवर डाग पडून ते ओलसर चिकट होतात. योनीच्या बाहेरील भागावर तो पसरल्यास व स्वच्छता न ठेवल्यास तेथे खाज सुटते व पुरळ येतो. पोटात दुखते, कंबर दुखते, गळून गेल्यासारखे वाटते, काम करावेसे वाटत नाही, मन बैचैन होते. योनीतून येणारा स्त्राव पांढरा दाट असतो, पण त्याला कोणताही वास मात्र येत नाही. स्त्रियांचा योनिस्त्राव हा निसर्गतः आम्ल असतो, पण प्रदर विकारात त्यात आम्लता आढळत नाही. त्यावरील औषध पाहू. शेवरीच्या काट्याचे चूर्ण साखरेतून मिसळून द्यावे. दुर्वांचा रस 2 चमचे सकाळ संध्याकाळ द्यावा. लोध्राचे चूर्ण आल्याच्या रसातून द्यावे. खसखस रात्री पाण्यात भिजत घालावी. सकाळी त्यातील पाणी ओतून टाकावे. मग भिजलेली खसखस वाटावी. वाटताना खडीसाखर व वेलची घालावी. मग हे मिश्रण लोण्यात मिसळून द्यावे. जुन्या तांदळाचा भात, गव्हाची चपाती, तुरीची आमटी, जोंधळ्याची भाकरी, म्हशीचे ताक, आवळकाठीची चटणी, दूध, तूप हेच पदार्थ आहारात असावेत. डिंकाचे लाडू, बदामाचे खीर वगैरे शक्य शक्य त्याप्रमाणे देणे. रक्तप्रदर. पाळी चालू असताना अगर नसतानाही योनीतून तांबड्या रंगाचा फेस असलेला स्त्राव होतो. कधीकधी पोट, कंबर, मांड्या, पोटऱ्या दुखतात. पोटीतून कळाही येतात व आगही होते. त्यावरील औषध पाहू. कुंभ्याच्या सालीचा रस 1 चमचा, 2 चमचे तूप, 2 चिमूट प्रवाळ भस्म एकत्र करून दिवसातून 4 वेळा द्यावे. मोडाच्या पोळीचे फुले व जिरे तांदळाच्या धुवनात वाटून पिण्यास द्यावे. काटेशेवरीची साल, गोंदणीच्या बिया समभाग घेऊन त्यांचे चूर्ण वस्त्रगाळ करून त्यात 1 चमचा गाईचे दूध द्यावे. वाडाच्या पारंब्या दुधात वाटून त्यात खडीसाखर घालून द्याव्या.
दारू हळद, रसांजन, नागरमोथे, बिबा, बेलफळाचा मगज, अडुळसा, किराईत यांचा काढा करून त्यात मध घालून द्यावा. हा काढा श्वेतप्रदर व रक्तप्रदर यावर गुणकारी आहे. तांदूळाच्या मुलांचा रस 1 चमचा घेऊन त्यात मध व रसांजन घालून तांदळाच्या धुवनातून द्यावा. गरोदरपणातील रक्तस्राव. गरोदरपणात अतिउष्ण व तिखट पदार्थ खाण्यात आल्यास, उन्हात नेहमी काम केल्यास, ताप आल्यास स्राव होतो. यावरील औषध पाहू. लोध्रासव 2 चमचे, अशोकारिष्ट 2 चमचे एकत्र करून द्यावे. कुंभ्याची साल दुधात वाटावी व त्यात तूप 1 चमचा, प्रवाळ भस्म 2 चिमूट घालून द्यावे. धने, नागरमोथे, गरुडबेल, पित्तपापडा, धमासा, वाळा, लाजाळू, वावडिंग या सर्वांचा काढा खडीसाखर घालून द्यावा. गोखरू चूर्ण 1 चमचा तूप साखरेतून द्यावे.